आठ ते बारा चांगला पाऊस पडणार आहे, बारा तेरा पर्यंत आहे.
हा हा.
त्याच्यानंतर चौदा पंधरा सोळा दोन दिवस थोडं हे राहील समजा विश्रांती.
हम्म हम्म.
पुन्हा अठराच्या नंतर परत पुन्हा ग्रीप धरेल पाऊस.
अठरा पासून परत पाऊस.
मग अठरा पासून मग ते पाऊस तिकडूनच येईल, कुठून नागपूरकडूनच येईल, पूर्वेकडूनच.
हा हा नागपूर साईड कोण
हा तिकडून येईल तर मग विदर्भातच जास्त पडेल मग ते.
विदर्भामध्ये.
हो, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ. मग ते असं करेन की सगळीकडे तुमच्याकडे पाणी पाणी करेन. ह्या टप्प्यात इकडल्या भागात पाणी कुठं मध्य महाराष्ट्रात सांगायचं झालं तर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आहे आता समजा.
हम्म हम्म हम्म.
आता हे नऊ ते बाराचा.
नऊ ते बारा मध्ये.
हो, तुमच्या इकडे येईल पण समजा पेरणी योग्य येईल समजा.
हम्म. हो.
आणि अठराच्या मग अठराच्या नंतरच येईल तर मग तुम्हाला मग असा खूप होईल की वाहुनी होईल, वडी नाली वाहतील तर.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
आता मग हे अठरा ते बावीस म्हणत आहात तुम्ही, तर हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार होणार?
हो, अठरा ते बावीस मग ते आपलं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याच्यानंतर पुसद, वाशिम, मालेगाव, अकोला, अमरावती, म्हणजे संपूर्ण इकडं बुलढाणा, विदर्भ.
हम्म हम्म हम्म
आणि ते तसंच पाऊस इकडे इकडे सरकत येईल आमच्याकडं मराठवाड्याकडं.
हम्म हम्म हम्म. तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की जुलैमध्ये कसा पाऊस राहणार, तर थोडक्यात बा-
यावर्षी जून यावर्षी तुम्हाला एक सांगतो, दरवर्षी काय होतंय, पाऊस एकदा पडल्याच्या नंतर काय होतंय की पाऊस लगेच उघडत आहे, पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही.
हम्म
पाऊस चालूला चालूच राहणार आहे. फक्त एक दोन दिवस गॅप देईल, पुन्हा येत राहील, पण कुठं ना कुठं महाराष्ट्रात सुरूच राहील, म्हणजे एकदम पाऊस बंद नाही होते यावेळेस.
हम्म हम्म. हो ना, हो ना.
आणि ज्या ज्या वर्षी आठ जूनला मिरग निघतंय ना त्या वर्षी पाऊस काळ जास्त होतो.
हो.
यंदा आठ जूनला मिरग आहे, म्हणजे उद्या निघणार आहे मिरग.
हम्म हम्म हम्म.
हो. आणि शेत आणि आपण म्हटलं होतं ना इकडे खूप पाऊस पडला, खूप झाला इकडल्या भागात, सातारा, सांगली, सोलापूरकड.
आपण जे तीस मे. हो हो.
तिकडं तुम्ही हे घ्या समजा कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, उस्मानाबाद, बीड, लातूर, परभणी.